नमस्कार, मी मीना, MinAnandkitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट बनणारी रवा इडली बनवणार आहोत. ही इडली खूप मऊ आणि जाळीदार असते. ज्यावेळेस आपल्याला इडली खायची असते किंवा मुलांना टिफिनला द्यायची असते आणि डाळ तांदूळ भिजवायला आपल्याला वेळ नसतो, तर आपण अगदी कमी वेळेत अशा प्रकारे रवा इडली बनवू शकतो. तुम्ही पाहू शकतात की आपल्या इडली अगदी मऊ झाल्या आहेत. तुम्हाला या झटपट रवा इडली मी कशा बनवल्या हे पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग अगदी झटपट बनणारी रवा इडली बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक कप बारीक रवा घेतला आहे. त्यामध्ये आता अर्धा कप आपल्याला दही घालायचं आहे. ही झटपट इडली आहे त्यामुळे रवा फर्मेंट होण्यासाठी आपण यामध्ये दही वापरलेलं आहे. चवीपुरतं आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित कालवून घेणार आहोत. तुम्हाला जर या रव्यामध्ये काही भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही गाजर, सिमला मिरची किंवा हिरवा वाटाणा यामध्ये घालू शकतात किंवा बारीक चिरून मिरचीही घालू शकतात. पण इथे मी अगदी प्लेन इडली बनवते आहे त्यामुळे इथे मी काहीच घातलेलं नाही. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. आता मी इथे पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला जसं लागेल तसं रव्यामध्ये टाकून रवा व्यवस्थित कालवून घ्यायचा आहे. रव्यामध्ये आपल्याला कुठल्याही गुठळ्या ठेवायच्या नाहीत. अगदी व्यवस्थित आपण हा रवा कालवून घेणार आहोत. रव्यामध्ये जसं पाणी लागेल तसं आपण यामध्ये घालणार आहोत, कारण रवा पाणी भरपूर प्रमाणात शोषून घेतो, त्यामुळे नंतर ते घट्ट होत जातं. त्यामुळे आपण यामध्ये अजून पाणी घालणार आहोत. मात्र एकदम न घालता आपल्याला रव्याचा अंदाज घेऊन इथे पाणी घालायचं आहे. इथे मी पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. शिवाय आपण यामध्ये दहीही वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही रवा इडली बनवण्यासाठी ताकही वापरू शकतात. मात्र ज्यावेळेस आपण ताक वापरतो त्यावेळेस आपल्याला पाणी वरतून घालायची गरज नसते. उरलेलंही पाणी मी यामध्ये टाकून देते आहे, म्हणजे संपूर्ण पाऊण कप मी इथे मी पाणी घातलेलं आहे. आता जरी हे आपल्याला सैल वाटत असलं तरी रवा व्यवस्थित सगळं पाणी शोषून घेणार आहे. आता हे आपण पंचवीस ते तीस मिनिटं झाकून ठेवणार आहोत. पंचवीस ते तीस मिनिटं आपल्याला हे फर्मंट होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इडलीच्या भांड्याला तेलाने ग्रीस करून घेणार आहोत.
व्यवस्थित आपल्याला साच्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या इडली लागणार नाहीत. मी स्टीमर गरम करायला ठेवून दिलेला आहे. आपल्याला एका बाजूला पाणीही उकळायला ठेवायचं आहे. पंचवीस ते तीस मिनिटं झालेले आहेत. इथे मी आता एक चमचा इनो टाकते आहे. इनो टाकून आपल्याला व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. मात्र फार जोरजोरात न कालवता अगदी हळूवारपणे आपल्याला याला कालवून घ्यायचं आहे. आपलं इडलीचं बॅटर अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आपल्याला यामध्ये पाणी वगैरे काहीच लागणार नाही. इथे मी लेमन फ्लेवरचा इनो वापरलेला आहे. एक चमचा पूर्ण इनो टाकलेला आहे आणि लगेचच आपल्याला इनो टाकल्यानंतर साच्यामध्ये इडलीचं बॅटर टाकून द्यायचं आहे. संपूर्ण न भरता अर्धा अर्धा आपल्याला हे साच्यामध्ये बॅटर भरून घ्यायचं आहे, कारण इडली नंतर फुलणार आहे, त्यामुळे आपण साचा संपूर्ण न भरता अशा प्रकारे अर्धा अर्धा भरायचा आहे. आपला एक साचा भरून झालेला आहे. आपण लगेचच दुसरा साचाही भरून घेणार आहोत. एक कप रव्याच्या इथे चौदा इडली झालेल्या आहेत. तीन ते चार जणांचा अगदी व्यवस्थित यामध्ये नाश्ता होऊ शकतो. आपलं स्टीमरमधलं पाणी व्यवस्थित उकळलेलं आहे. इनो टाकल्यानंतर आपल्याला लगेच इडली पात्रामध्ये भरून इडली वाफवायला ठेवायची आहे. फार जास्त वेळ त्याला राहू द्यायचं नाही, लगेचच वाफवायला ठेवायची आहे. आता आपण झाकण लावून पंधरा ते वीस मिनिटं ही इडली वाफवून घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर गॅस मीडियम ठेवून आपल्याला ह्या इडली वाफवून घ्यायची आहेत. पंधरा ते वीस मिनिटांनी मी साचा उघडून पाहिला आहे. अशा प्रकारे आपल्याला सुरीने एक वेळा चेक करून घ्यायचं आहे. सुरीला काहीच लागलेला नाही, म्हणजे आपल्या इडली व्यवस्थित झालेल्या आहेत. त्यानंतर जरा वेळ आपल्याला इडली गार होऊ द्यायची आहे. गरम गरम न काढता जरा मी इडली गार होऊ दिलेली आहे.
पाच मिनटं आपण इडल्या बाजूला ठेवल्या होत्या आणि पाच मिनिटांनी आपण इडली काढून बघूया. अगदी सहज ही इडली इडलीच्या साच्यातनं निघते आहे. तुम्ही पाहू शकतात की कुठेही लागलेली नाही किंवा कच्चीही नाही. अलगद आपल्याला ह्या इडली काढून घ्यायच्या आहे, मात्र गरम गरमच न काढता जरा वेळ गार होऊ द्यायची आहे. आपण इडली जवळून बघूयात कशी झाली आहे. तुम्ही पाहू शकतात की अगदी मऊ आणि जाळीदार अशी ही इडली झालेली आहे. व्यवस्थित इडलीला जाळी पडलेली आहे. ही रवा इडली पचायला खूप हलकी असते. आतून आता आपण फोडून बघूयात की व्यवस्थित शिजलेली आहे का ते. अगदी मस्त शिजलेली आहे. साधारण पंधरा मिनिटं ही इडली शिजायला लागतात. स्पॉन्जी झालेली आहे छान. तुम्हीही अशा प्रकारे काही मिनिटातच मऊ आणि जाळीदार इडली नक्कीच बनवू शकतात. आपली इडली तयार झालेली आहे. आता आपण नारळाची चटणी बनवून घेऊयात. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये किसलेला नारळ घेतलेला आहे, दोन चमचे डाळ्या घेतलेल्या आहे, तीन हिरवी मिरची घेतली आहे, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर टाकलेली आहे. आता यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. इथे आपली झटपट अशी नारळाची चटणी तयार झालेली आहे. आपण त्याला तडका देऊन घेऊयात. अगदी थोडं तेल घेतलेलं आहे तडका पॅनमध्ये, त्यामध्ये मोहरी, थोडे जिरे टाकलेले आहेत. जिरे तडतडल्यावर आपण त्यामध्ये हिंग टाकलेला आहे, कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. आता हा तडका आपण चटणीवर टाकून घेऊ. इथे आपली झटपट होणारी नारळाची चटणी तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इडलीसोबत सांबारही बनवू शकतात, पण इथे मी फक्त रवा इडली आणि नारळाची चटणी बनवलेली आहे. इथे आपण रवा इडली नारळाच्या चटणीसोबत सर्व केलेली आहे. तुम्हीही अशा प्रकारे झटपट अशी नारळाची चटणी आणि रवा इडली नक्कीच करून बघा. मुलांना टिफिनला देण्यासाठी अगदी उत्तम असा पर्याय आहे. तुम्हाला जर ही इडली आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.